नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण यापूर्वी सांगितलं होतं की साधारण 22 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि नाशिकच्या पश्चिमेला थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा या भागात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती सकाळीच तयार झालेली आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी केवळ शिडकावा होण्याची शक्यता आहे. मात्र एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रात तयार होत असून तिचा परिणाम भारताच्या काही भागावर होतो आहे. त्यामुळे भविष्यात त्याचं काय होणार ते आपण बघणार आहोत. 31 डिसेंबरपर्यंत स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती दाखवण्यात येते आहे. मात्र कुठलीही पावसाची परिस्थिती 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रात असणार नाही. एक हलका WD देखील उत्तर भारतात अतिउत्तरेला दिसतोय. मात्र पुन्हा एकदा 1 तारखेलाच पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवण्यास स्कायमेटने पुन्हा सुरुवात केली आहे. साधारण 2 तारखेलाही ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. 3 तारखेलाही वातावरण राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील हे वातावरण राहील असा अंदाज आहे. 5 तारखेला हे वातावरण राहील. म्हणजे अगदी पहिल्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवायला सुरुवात केली आहे.